तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या YouTube चॅनलवरती, ज्या YouTube चॅनलचं नाव आहे Awaj Maharashtracha, तरुणांना नवी दिशा दाखवणारा आवाज. नवनवीन चर्चा घेऊन आपण आपल्या या चॅनलवरती येत असतो. तर आजचा विषय, चर्चेचा विषय, आपल्याला एका सबस्क्रायबरने सांगितलं की आम्हाला या विषयावरती एक नवा व्हिडिओ पाहिजे. तर आजचा विषय आहे आपला तरुण पिढी उज्ज्वल भारताचे भविष्य. ज्या पद्धतीनं तुम्हा सर्वांना माहित आहे की तरुण पिढीमुळे आपला भारत पुन्हा जागतिकरित्या आपला शिक्का उमटवण्यात यशस्वी ठरलेला आहे. मग त्याच पद्धतीनं भारताचं प्रतिनिधित्व करणारे जे कर्णधार असते ते आपले तरुण पिढीतले तडफदार आणि कर्तबगार असे युवकच होते. मग ज्या पद्धतीनं मित्रांनो तुम्हाला माहित आहे, आज आपण आपल्या या सैन्यातल्या सोल्जरला जवान का बरं म्हणतो? तो साठ वर्षाचा झाल्यानंतर का बरं त्याला जवान म्हणतो? कारण की त्या तरुण, त्या युवा आणि त्या जवान या शब्दामध्ये असणारी जी ताकद आहे ती ताकद मरेपर्यंत त्यांच्यामध्ये असायला पाहिजे, याकरिता आपण सोल्जर्सला जवान म्हणतो. त्याच पद्धतीनं मी जर आजची भारताची स्थिती बघितली तर आज आपल्या भारताच्या स्थितीमध्ये आपण बघून येतो की बऱ्याच वाईट गोष्टी सुद्धा एकाकडे घडतात आणि बरेच आपले युवक चांगल्या कामांमध्ये सुद्धा आपल्या भारत देशाचं नाव, आपल्या महाराष्ट्राचं नाव लौकिक करतात. मग ज्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मागच्या वेळेस ऑलिम्पिक या खेळामध्ये आपले नीरज चोपडा नावाचे भालाफेक हे विजेता झाले आणि त्यांनी आपल्या भारतासाठी पदक मिळवलं. ती खरोखर एक आपल्या तरुणाचं प्रतिनिधित्व करणारी एक बाब म्हणून आपल्या नीरज चोपडांनी करून दाखवलं. आपला तरुण म्हणजे काय? स्वामी विवेकानंद असं म्हणतात की माणूस मरेपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये एक असा काळ येतो जो म्हणजे तरुण काळ, जो म्हणजे ज्या वेळेला माणूस हा युवक म्हणून या देशामध्ये, या निसर्गामध्ये वावरत असतो, त्या काळामध्ये त्या युवकामध्ये असीम शक्ती असते, असीम इच्छाशक्ती असते. त्या इच्छाशक्तीच्या जोरावरती त्याला जे हवंय तो ते प्राप्त करू शकतो आणि त्याला जशा पद्धतीनं जगायचं आहे तो तशा पद्धतीनं आपलं जीवन प्राप्त करू शकतो. एखाद्या माणसाला जर राजा बनायचं आहे तर त्याला लहानपणापासून, त्याच्या तरुण वयापासूनच त्याला ते संस्कार झाले पाहिजे, त्यानंतर तो राजा होतो. एखादी गोष्ट आपल्याला निश्चित करून साध्य करायची आहे तर सर्वप्रथम ती गोष्ट घडवण्यासाठी पहिल्यांदा ती गोष्ट त्याच्या अंतःकरणामध्ये त्याने तयार केली पाहिजे, त्याच्या मनामध्ये, त्याच्या डोक्यामध्ये ती तयार झाली पाहिजे, त्याच्यानंतरच ती प्रत्यक्षात तो मिळवू शकतो. तो असतो युवक. ज्या पद्धतीने मित्रांनो युवकांची भूमिका तुम्हाला माहित झाली, एका तरुणाची व्याख्या तुम्हाला माहित झाली, मग आजचा आपला जो विषय आहे की तरुण पिढी हे उज्ज्वल भारताचं भविष्य का बरं आहे. ज्या पद्धतीनं आजचा आपला युवक आजचा आपला युवक व्यसनाधीनतेच्या रस्त्यावरती चाललाय, मग त्या काळामध्ये मला आपले राजगुरू चंद्रशेखर आझाद आणि भगतसिंग हे आपल्या तरुण वयामध्ये कसे होते हे तुम्हाला सांगून द्यायचं. ज्या वेळेला भगतसिंगांनी पहिलं योगदान आपल्या भारताच्या राजकारणामध्ये, आपल्या भारताच्या क्रांतीमध्ये दिलं, आपला भारत हा स्वतंत्र व्हावा म्हणून दिलं, त्यावेळेस त्यांचं वय किती असेल? त्यावेळेस त्यांचं वय एवढंच होतं जेवढं आज हा व्हिडिओ बघणारा तरुण त्याचं वय जेवढं आहे तेवढंच त्या भगतसिंगांचं वय त्यावेळेला होतं. पण मला सांगायला आवडेल, आजचा तरुण जर प्रेम करतोय तर तो भीतभीत करतोय. आजचा तरुण जर एखादी चांगली गोष्ट करायला जातोय तर त्याच्यामध्ये चार वेळा विचार करतोय की हे गोष्ट बरोबर होणार का. पण ज्या वेळेला भगतसिंग आपल्या वयाचे होते त्यावेळेला त्यांनी आपल्या मनामध्ये निश्चित घेतली की मैं जीऊंगा तो मेरी माँ के लिए और मैं मरूंगा तो मेरी माँ के लिए और उस माँ का नाम है भारत, भारत, भारत. मित्रांनो, लक्षात असू द्या, इन्कलाब जिंदाबादचा नारा देणारा हा एक तरुणच होता. इन्कलाब जिंदाबाद म्हणून इंग्रजांच्या छाताळावर थया थया नाचून आपलं स्वराज्य स्वातंत्र्य मिळवणारा, या भारताला स्वातंत्र्य देणारा सुद्धा एक युवकच होता. मला सांगायला आवडेल, स्वामी विवेकानंद तरुण वयामध्येच त्या शिकागोला गेले होते आणि त्या शिकागोला झालेल्या त्या धर्मसभेमध्ये प्रत्येक धर्माचा माणूस तिथे उपस्थित होता आणि आपापल्या धर्माची व्याख्या या जगासमोर मांडत होता. ती व्याख्या मांडत असताना ज्या वेळेला स्वामी विवेकानंद तिथं भाषण द्यायला जातात आणि भाषण देताना ज्या वेळेला पहिला शब्द आपल्या धर्माचा प्रतिनिधित्व करताना पहिला शब्द ते उच्चारतात की उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, हे अमेरिका या शब्दाने एकदम वेडावून जातं आणि भारताचं प्रतिनिधित्व, आपल्या हिंदू समाजाचं प्रतिनिधित्व कसं केलं जातं याचं अति उत्तम असं उदाहरण आपल्याला स्वामी विवेकानंदांनी त्यावेळेला शिकागोच्या त्या भाषणांमधून करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, तरुण हा आपल्या आधुनिक भारताचा पाया तर आहेच, तरुण हा आपल्या उज्ज्वल भारताचा भविष्य सुद्धा आहे. ज्या पद्धतीनं भारताचे यशस्वी पंतप्रधान असं म्हणतात की येत्या दोन हजार पंचेचाळीस पर्यंत किंवा येत्या दोन हजार पन्नास पर्यंत ग्लोबली म्हणजे आपला हा भारत देश हा विश्वगुरु या पदावर पुनश्च बसला पाहिजे. ज्या पद्धतीनं प्राचीन काळामध्ये आपला भारत हा विश्वगुरु म्हणून ओळखला तर जायचाच, पण मात्र त्या भारताची विश्वगुरु नावाची जी ओळख होती ती आता हरवलेली आहे. मग ती आज आपल्याला आपल्या या तरुण पिढीला ती आपल्या या भारताला आणून द्यायची आहे. ज्या पद्धतीनं जी ट्वेंटीची समिट होते आणि त्याचं प्रतिनिधित्व करताना आपल्या भारत देशाचे पंतप्रधान असो किंवा त्या प्रतिनिधित्व करताना आपल्या भारत देशाचे युवक असो, या जी ट्वेंटी समिटमध्ये आपला शिक्का उमटवून आणतात.
ज्या पद्धतीनं या ब्रह्मांडामध्ये जर सर्वप्रथम आणि सर्वोत्तम असा एखादा देश कोणता असेल हे जागतिकरित्या जिथे चर्चा होते ती चर्चा होण्याचं कारण म्हणजे भारत आहे आणि त्या भारताला टिकून ठेवण्याचं कारण म्हणजे आपला तरुण आहे. मग त्या पद्धतीनं आपला तरुण जर सुदृढ, त्याचं स्वास्थ्य जर सुदृढ राहिलं नाही तर मात्र भारत, या भारताचा तरुण आपल्या कुठल्याही गोष्टीमध्ये योगदान देऊ शकणार नाही. मग ज्या पद्धतीने मला सांगायला आवडेल की स्वास्थ्य आपलं चांगल्या पद्धतीनं कसं या तरुणांनी ठेवलं पाहिजे, तर आपलं मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य या दोन्ही गोष्टीवरती आपल्या आजच्या या तरुणाने लक्ष द्यायला पाहिजे. मग ज्या पद्धतीने शारीरिक स्वास्थ्य आहे, शारीरिक स्वास्थ्य म्हणजे फक्त आणि फक्त बाहेरून आपलं दिसणं नव्हे किंवा दिखावा नव्हे, तर आपलं शारीरिक स्वास्थ्य म्हणजे निरोगी शरीर, निरोगी काया आपण ज्याला म्हणतो. ज्या पद्धतीनं संस्कृतामध्ये सांगितलेलं आहे की आपलं शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, मग आपल्याला समजायला पाहिजे की या पंचमहाभूतांचा वापर करून आपण चांगल्या चांगल्या पद्धतीनं आपलं स्वस्थ शरीर ठेवायला पाहिजे. आज बऱ्याच मुलांना, बऱ्याच तरुणांना असं वाटतं की व्यसनाधीनतेच्या रस्त्यावर जावं. अरे मुळात मला हे सांगायला आवडेल की ज्या पद्धतीनं आपल्या प्राचीन भारतामध्ये दिल्या गेलेल्या ग्रंथांमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या भारताची खाद्य परंपरा चालत आलेली आहे, त्या खाद्य परंपरेमधून आपण कित्येक बलाढ्य सैन्य तयार करण्यात आलेलं होतं, कित्येक बलाढ्य लोक आपल्या भारतामधून तयार झालेले होते. ज्या पद्धतीनं मित्रांनो मला सांगायला आवडेल, शारीरिक स्वास्थ्य तर तेवढंच गरजेचं आहे, पण त्याही पेक्षा गरजेचं आहे ते म्हणजे मानसिक स्वास्थ्य. माणूस मानसिक स्वास्थ्य हे चांगलं ठेवण्यासाठी काय काय करू शकतो, तर मला तरुणांना एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला जर तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवायचं आहे तर तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो ती गोष्ट तुम्ही करा. ज्या गोष्टी केल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही अशी गोष्ट मात्र तुम्ही करा. ज्या गोष्टीमुळे तुमच्यातला एक ना एक गुण नव्याने तुमच्या समोर उगवून येतो किंवा नव्याने तुम्हाला त्या गुणावरती काम करायला मिळतं ते तुम्ही करा. मग त्याने तुमचं मानसिक स्वास्थ्य सुधारेल. मग त्याच्यामध्ये एक मेडिटेशन नावाची परंपरा बऱ्याच दिवसापासून आपल्या भारतामध्ये चालत आलेली आहे, ज्याला आपण ध्यान साधना म्हणतो. मग या ध्यान साधनेचा असर काय असतो, ही ध्यान साधना काय असतं, आपल्या बॉडीमध्ये सात चक्र प्रेझेंट असतात. मग या जीवनामध्ये आपल्याला समजायला पाहिजे की ते सातही चक्र ऍक्टिव्हेट करण्याचं एकमेव साधना म्हणजे ज्ञान साधना. मग आपल्याला ते सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि एवढं सगळं करताना जर तरुणाला कुठेतरी एका चांगल्या पदावर जायचं आहे, कुठेतरी तरुणाला यशस्वी आपल्या जीवनामध्ये व्हायचं आहे, तर मात्र एक गोष्ट कायम लक्षात असू द्या की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कोणीतरी मार्गदर्शक भेटायला हवा की जो खरं काय, जो चांगलं काय, जो वाईट काय याची वेळोवेळी तुम्हाला कल्पना करून देईल.
मित्रांनो, अशा पद्धतीनं जी तरुण पिढी उज्ज्वल भारताचं भविष्य म्हणून आपल्या आजच्या सबस्क्रायबरनी जो आपल्याला प्रश्न किंवा आज या चर्चेचा विषय दिला होता त्याविषयी मला वाटते पुरेशी चर्चा आज झालेली आहे. तरी माझं सर्व सबस्क्रायबरना एवढंच विनंती आहे की व्हिडिओ बघणाऱ्या सर्व लोकांना एवढी विनंती आहे की व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, पुढच्या वेळेस येताना कुठल्या विषयावर चर्चा झाली पाहिजे. तर त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो की हा व्हिडिओ तुम्ही आमचा एवढ्या चांगल्या पद्धतीने बघितला आणि या व्हिडिओंना आजकाल बराच प्रतिसाद तुम्ही देताय, त्याबद्दल खरोखर धन्यवाद. आणि ज्या प्रेक्षकांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्या प्रेक्षकांना अशी विनंती आहे की जाता जाता एक चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन दाबून द्या, म्हणजे ज्याने नवनवीन व्हिडिओजची तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या फोनवर येत राहील. सध्यासाठी तर एवढंच, पुन्हा भेटू, धन्यवाद.